तर अखेर मुंबई आणि महाराष्ट्र ज्या गोष्टीची, ज्या घटनेची गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून वाट पाहत होता ते अखेर आज घडलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून ज्याची चर्चा होती त्या ठाकरे बंधूंची युती आज अखेर अधिकृतपणे घोषित झालेली आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्हीही पक्ष हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्रितरित्या लढतील. आमच्यातील कुठलीही भांडण ही महाराष्ट्रापेक्षा मोठी नाहीत, महाराष्ट्र मोठा आहे आणि म्हणूनच आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे असं स्पष्टपणे आज दोन्ही बंधूंनी सांगितलेलं आहे आणि आपली युती जी आहे मुंबई महानगरपालिकेसाठी ती जाहीर केलेली आहे. तुम्ही सर्वांनी ही पत्रकार परिषद निश्चित पाहिलीच असेल. ही संयुक्त पत्रकार परिषद थोड्याच वेळापूर्वी झाली आणि या पत्रकार परिषदेतला एक मुद्दा मला अत्यंत महत्त्वाचा वाटलाय. बघा, जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येणार ह्या चर्चा सुरू झाल्या तेव्हा विरोधकांकडून बऱ्याच टीका झाल्या आणि त्यापैकी एक टीका ही अशी होती की उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना ही या निवडणुकीनंतर संपेल. त्याच संदर्भामध्ये आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि आपल्या दादूसाठी राज ठाकरे यांनी भाजपला आणि भाजपच्या या टीका करणाऱ्या नेत्याला एक सणसणीत प्रत्युत्तर दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्यासाठी, त्यांच्यावरच्या टीकेसाठी राज ठाकरे प्रत्युत्तर देण्यासाठी कशा पद्धतीने धावून आले आणि या पत्रकार परिषदेतला हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा का ठरतो, याचे अर्थ काय आहेत आणि या दोन्ही बंधूंमधलं राजकीय आणि त्या व्यतिरिक्त व्यतिरिक्तही जे संबंध आहेत ते कशा पद्धतीने चांगले झाले त्याचे एक अत्यंत उत्तम उदाहरण हे आहे. आणि याच बाबत, याच एका वाक्याबाबत आज आपण बोलणार आहोत. राज राज ठाकरे यांनी नेमकं कुठल्या विधानाला प्रत्युत्तर दिलं आणि ती टीका नेमकी काय होती आणि राज ठाकरे नेमकं काय म्हणाले, सगळं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर आज झालं असं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण एकत्रच लढतोय हे त्यांनी जाहीर केलं. मराठी माणसासाठी आमची ही युती आहे आणि मराठी माणसासाठी आम्ही आता दोघे जण एकत्र लढू हे दोन्ही पक्षाच्या या दोन्ही नेत्यांनी, प्रमुख नेत्यांनी जाहीर केलं. त्यानंतर पत्रकारांचे प्रश्न झाले आणि या पत्रकारांच्या प्रश्नामध्ये एक प्रश्न विचारला गेला तो भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांच्या टीकेचा. रावसाहेब दानवे यांनी काहीच दिवसांपूर्वी उद्धव आणि राज ठाकरे यांच्यावर एक प्रतिक्रिया दिली होती, ज्या संदर्भातला व्हिडिओ आपण सविस्तरपणे केलेलाच आहे, तुम्ही तो आमच्या चॅनलला पाहू शकता. मी त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओमध्ये जोडते, पण ते मी तुम्हाला सांगते सुद्धा. रावसाहेब दानवे यांचे खरं तर मुंबई आणि मुंबईच्या राजकारणाशी तसा काही थेट संबंध नाही, पण तरी सुद्धा त्यांनी असं विधान केलं होतं की उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष शिवाय आदित्य ठाकरे हे सगळेजण हे या निवडणुकीनंतर, या स्थानिकच्या निवडणुकीनंतर, या मुंबईच्या निवडणुकीनंतर संपतील. थेट उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष या निवडणुकीनंतर संपेल अशा पद्धतीचं विधान हे रावसाहेब दानवे यांनी केलं. या उपर जाऊन ते असंही म्हणाले की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघेच जण त्यांच्या पक्षात राहतील आणि बाकी त्यांचे कार्यकर्ते आणि बाकी सगळे जण हे अगदी राज ठाकरेंकडे सुद्धा जातील आणि त्यांच्यात सुद्धा सामील होतील, पण उद्धव ठाकरे संपतील असं जे त्यांचं एक वक्तव्य होतं ते प्रचंड चर्चेत आलं. आपल्या विरोधकांना आपण हरवू किंवा आपण या निवडणुकीमध्ये जिंकू, आपलाच महापौर बसेल इथपर्यंतची विधानं ही आपण समजू शकतो, ती प्रत्येक राजकीय नेता पक्ष करतच असतो. पण एखादा पक्ष थेट संपून जाईल अशा पद्धतीचं विधान जेव्हा येतं तेव्हा अर्थातच त्या विधानाची चर्चा होते, जशी रावसाहेब दानवेंच्या त्या विधानाची झाली होती. आता रावसाहेब दानवेंच्या याच विधानाबद्दल आज पत्रकारांनी प्रश्न विचारला. उद्धव ठाकरे यांना हा प्रश्न विचारण्यात आला की रावसाहेब दानवे यांनी तुमच्यावर अशी टीका केली आहे की तुम्ही या निवडणुकीनंतर संपून जाल आणि तुमचा पक्ष संपून जाईल. त्यावर उद्धव ठाकरेंनी उत्तर देण्याआधीच राज ठाकरेंनी या प्रश्नाचं, रावसाहेब दानवेंच्या या प्रश्नाचं आपल्या दादूसाठी प्रत्युत्तर दिलेलं पाहायला मिळालं. रावसाहेब दानवेंच्या या टीकेवरती राज ठाकरे असं म्हणाले, अगदी एका वाक्यामध्ये या सगळ्या टीकेचा जो काही जी काही हवा आहे ती राज ठाकरेंनी काढून टाकली. रावसाहेब दानवे असं म्हणाले की आम्ही देवांना उत्तर देतो, दानवांना नाही,
मला असं वाटतं की उत्तरं देवांना द्यावीत, दानवांना नाहीत.
असं म्हणत राज ठाकरे यांनी रावसाहेब दानवेंचा हा सगळा मुद्दा, ही सगळी जी काही एकंदर त्यांनी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला किंवा जी खच्चीकरण करण्याचा प्रयत्न युती जाहीर होण्याच्या आधी ठाकरे बंधूंची करण्याचा प्रयत्न केला, तो फुगाच राज ठाकरे यांनी फोडून टाकल्याचं पाहायला मिळालं. शिवाय उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यानंतर प्रत्युत्तर दिलं की ज्या नेत्याला त्यांचा पक्षच विचारत नाही त्यांना आम्ही काय उत्तर देणार. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी तर या टीकेला उत्तर देण्यास टाळलं, पण राज ठाकरेंनी मात्र प्रत्युत्तर दिलं आपल्या दादूसाठी आणि ते असं होतं की आम्ही देवांना उत्तर देतो, दानवेंना म्हणजेच दानवांना नाही, अशा पद्धतीची टीका ही राज ठाकरेंनी केलेली पाहायला मिळते. त्यामुळे राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी सरसावलेले दिसून येतात आणि यातून बऱ्याच गोष्टी दिसतात. बघा, जेव्हा मराठीचा मुद्दा होता आणि जेव्हा पहिल्यांदा अनेक वर्षांनंतर हे दोन्ही नेते एकत्र आले तेव्हा राज ठाकरे यांची बॉडी लँग्वेज बऱ्यापैकी स्टिफ दिसत होती. उद्धव ठाकरे जितके अप्रोचिंग वाटत होते, जितके ते या गोष्टीसाठी उत्साही वाटत होते, मनापासून आले जसं वाटत होतं, तसं राज ठाकरे दिसत नाही आहेत अशा पद्धतीचं एक निरीक्षण हे नोंदवण्यात येत होतं आणि त्याचवरून अनेक चर्चा होत्या. राज ठाकरे यांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांना युती करायची आहे की नाही, त्यांना एकत्र यायचे आहे की नाही, त्यांच्या मनामध्ये आणखी काही पर्याय आहेत का किंवा त्यांना आणखी काही पर्याय आलेत का, आणि याबाबत काही शंका नाही की महायुतीकडून राज ठाकरेंना अनेक पर्याय आलेले सुद्धा असतील. पण राज ठाकरे यांनी आपल्या बंधूसोबत, आपल्या उद्धव ठाकरे यांच्यासोबतच या निवडणुकीमध्ये एकत्र राहण्याचा जो काही निर्णय घेतलाय तो आज अगदी अधिकृतपणे समोर आलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या चर्चांना आता पूर्ण विराम मिळालेला आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी, मराठी माणसासाठी, मुंबई मराठी माणसाचीच राहावी यासाठी आणि महाराष्ट्र सगळ्यात मोठा आहे यासाठी आपण एकत्र येत आहोत आणि आपण आता या सगळ्याला प्रत्युत्तर देऊ आणि आपल्या एकंदर पुढच्या सभांमधून आणखी काही विषय हाताळले जातील आणि त्यातून याला आणखी रंग चढेल ह्याबाबत राज ठाकरेंनी आता एक जी हिंट आहे ती दिलेली पाहायला मिळते. आज फार काही बोलणं झालेलं नाही. अर्थात शरद पवार हे एकत्र येतील का, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा शरद पवार यांच्याशी चर्चा सुरू असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय, पण आम्ही दोघे मात्र एकत्र आहोत हे अगदी स्पष्टपणे आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. जागा वाटपाच्या मुद्द्याबद्दल अर्थातच राज ठाकरे यांनी बोलणं टाळलेलं आहे. आमच्या जागा वाटप झालेलं आहे पण तो आकडा आम्ही तुम्हाला सांगणार नाही असं म्हणत त्यांनी पत्रकारांची सुद्धा फिरकी घेतली. आणि इतकंच नव्हे तर पत्रकारांना सुद्धा यावेळी आवाहन केलेलं आहे की जर तुम्हाला मराठी माणसासाठी मुंबईसाठी काही करायचं असेल किंवा जर तुम्ही त्यांच्यासाठी त्या लढ्यामध्ये जर तुम्ही असाल तर मग तुम्ही आमच्या सोबत राहा. आणि अशा पद्धतीने या पत्रकार परिषदेची सांगता झाली. ही पत्रकार परिषद जशी तुम्ही पाहत होतात तशी मीही पाहत होते आणि त्यातला हा एक अत्यंत महत्त्वाचा हायलाइटेड पॉइंट मला खरं तर वाटला की उद्धव ठाकरे यांच्यावरच्या टीकेला राज ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय. आता ही जी दोन बंधूंची एक घट्ट युती आहे किंवा त्यांचं साधारणतः हे जे बंध आहे ते आणखी घट्ट आणि आणखी दृढ होताना पाहायला मिळतं आणि याचा जसा राजकीय फायदा होतो आहे तसा मराठी माणसासाठी हा एक अत्यंत भावनिक मुद्दा आहे. त्यामुळे निश्चितच प्रत्येक मराठी माणसाला याचा आनंद होतच असणार आहे. मुंबई पुरतीच ही युती मर्यादित नाही, आणखी अनेक महानगरपालिकांचा सुद्धा यामध्ये विचार सुरू आहे आणि तिथे सुद्धा मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र दिसेल हे स्पष्ट दिसतंय. राज ठाकरे यांनी कटाक्षानं सुरुवातीपासूनच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा उल्लेख शिवसेना उबाठा असं करणं टाळलेलं आहे. ते फक्त शिवसेना असाच उल्लेख करतात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा, कारण की पक्ष हा उद्धव ठाकरे यांचाच आहे हे ते वारंवार दाखवून देतात आणि पक्षप्रमुख हे उद्धव ठाकरेच आहेत, दुसऱ्या कुठल्याही शिवसेनेला आपण मानत नाही हे सुद्धा ते वारंवार दाखवून देतात. पण आता जर माझ्या भावावर कोणी टीका केली तर मी त्याला प्रत्युत्तर द्यायला मैदानात उतरेन हे सुद्धा आज राज ठाकरेंनी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये, या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिले. तुम्ही पत्रकार परिषद जर आजची पाहिली असेल आणि यातले तुम्हाला आवडलेले किंवा तुम्हाला आवडलेले काही मोमेंट्स असतील, काही गोष्टी असतील, त्यातून निघालेलं तुमचं काही निरीक्षण असेल, भावना असतील तर त्या आम्हाला नक्की सांगा. आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्याविषयी, तुमच्या या पत्रकार परिषदेच्या मताविषयी नक्की तुमची मतं नोंदवा आणि व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.